नमस्कार, जयसिंगपूर नगरी न्यूज मध्ये आपलं सहर्ष स्वागत. पाहूया आजच्या दिवसभरातील काही ठळक घडामोडी.
आषाढी यात्रेसाठी पंढरपूरच्या वारकऱ्यांसाठी मध्य रेल्वेतर्फे खास सोय. 12 ते 21 जुलैपर्यंत धावणार विशेष गाड्या. पंढरपूर येथे आषाढी यात्रेसाठी जादा गाड्या सोडण्यात येणार आहेत. गाडी क्रमांक 01107, 01108 मिरज पंढरपूर मिरज ही विशेष गाडी दिनांक 12 ते 21 जुलैपर्यंत धावेल. ही गाडी मिरज स्थानकातून पहाटे 5 वाजता सुटेल व पंढरपूरला सकाळी 7:40 वाजता पोहोचेल. पंढरपूर येथून सकाळी 9:30 वाजता सुटेल व दुपारी 1:30 वाजता मिरजेत पोहोचेल. या गाडीला आरग, बेळकी, सलगरे, कवठे महांकाळ, लंगरपेठ, ढालगाव, जत रोड, म्हसोबा डोंगरगाव, जावळा, वासुद, सांगोला हे थांबे आहेत. विशेष गाडीच्या या 20 फेऱ्या होणार आहेत. गाडी क्रमांक 01209 व 01210 मिरज कुर्डुवाडी, कुर्डुवाडी मिरज ही विशेष गाडी 12 ते 21 जुलैपर्यंत धावेल. ही गाडी मिरजेतून दुपारी 3 वाजून 10 मिनिटांनी सुटेल. कुईवाडी येथे सायंकाळी 7 वाजता पोहोचेल. कुर्डुवाडी येथून रात्री 9 वाजून 25 मिनिटांनी सुटेल व मिरजेत मध्यरात्री 1 वाजता पोहोचेल. ही 12 डब्यांची रेल्वे आरग, बेळंकी, सलगरे, कवठे महांकाळ, लंगरपेठ, ढालगाव, जत रोड, म्हसोबा डोंगरगाव, जवळा, वासुद, सांगोला, पंढरपूर, मोडनिंब येथे थांबेल. या गाडीच्या 20 फेऱ्या होणार आहेत. गाडी क्रमांक 01205 नागपूर मिरज ही विशेष गाडी नागपूर येथून 14 जुलैला सकाळी 8 वाजून 50 मिनिटांनी सुटेल व 15 रोजी सकाळी 11 वाजून 55 मिनिटांनी मिरजेत पोहोचेल. गाडी क्रमांक 01206 मिरज नागपूर विशेष गाडी 18 जुलैला मिरज येथून दुपारी 12 वाजून 55 मिनिटांनी सुटेल. 19 रोजी दुपारी 12:25 वाजता नागपूर स्थानकात पोहोचेल. ही विशेष रेल्वे कुईवाडी, पंढरपूर, सांगोला, म्हसोबा डोंगरगाव, जत रोड, ढालगाव, कवठेमहांकाळ, सलगरे, आरग, मिरज आदी स्थानकात थांबेल. गाडी क्रमांक 01207 नागपूर मिरज विशेष गाडी नागपूर येथून 15 जुलैला सकाळी 8:50 वाजता सुटेल व दिनांक 16 रोजी सकाळी 11:55 वाजता मिरजेत पोहोचेल.
आमच्या जयसिंगपूर नगरी न्यूज चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा आणि हो, स्क्रीनवर दिसत असलेला व्हॉट्सअप नंबर तुमच्या मोबाईलमध्ये ॲड करा. पाहत रहा जयसिंगपूर नगरी न्यूज चॅनल.